Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो ग. हो, तो पत्ता करतोय ग पॉवरफुल.
तर hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज आपण चाललोय प्रयागराजला, म्हणजेच कुंभमेळ्याला. तर चला पूर्ण व्लॉग बघत राहा. नवीन असाल तर लाल कलरचं बटन आहे, दाबा, फोडा, काही करा, पूर्ण व्लॉग बघत राहा मित्रांनो, पूर्ण जर्नी बघत राहा. आपल्या जोडीला आपला भाऊ आहे ईश्वर.
बाईक घेऊन चाललोय, बाईक.
बाईक म्हणजे आपण आता लेट झालोय तर कल्याणला चाललोय बाईक घेऊन. मग तिथून आपला ट्रेनचा प्रवास आहे. बघूया काय आहे ते, लय गडबड होणार आहे आणि मजा पण येणार आहे. अं, चला.
तुम्ही आमच्या गडबडीचा आनंद घ्या फक्त.
कपड्याचं पण वांद झाले, दोनच बॅग घेतलेल्या आम्ही, एक बॅग आणि एक बॅग. मजा घ्या तुम्ही, फक्त एन्जॉय करा. चला, आमचा आता किबो झोपलेला आहे. किबो चल येतो, त्याला नेणार नाही म्हणून तो रागात बसले. चला आता आईला म्हणजे माहिती पडलं का चाललोय, खायचं वांदे तिकडं वांदच असतं म्हणून पटापट भाकरी देत लावली. तर मित्रांनो, आता आम्ही भाईला सांगले सोडायला मध्य रस्त्यापर्यंत. आपल्या गाडीने केलं वांदा, आता जरा बघू पटापट काय होतं.
मध्यांतर गाठतो आम्ही आता.
चला
माझ्यावर चला अंग
जर्नी एन्जॉय करा तुम्ही. मित्रांनो, आता कल्याण स्टेशनवर पोहोचलोय आपण. गर्दी बघाल तर फिट गर्दी आहे, फिट म्हणजे फिटच गर्दी आहे. या प्लॅटफॉर्मवर आपले तेच गँग पार करण गर्दी आहे, पार.
सगळी तीच गँग दिसते.
या प्लॅटफॉर्मवर येणार आहे. अजून आहे तीस मिनिटं आहेत. ऑलरेडी आपण लवकर पोहोचलोय. अं, मजा येईल, बघूया. ट्रेन तर आली आहे मित्रांनो, गर्दी फुल आहे. दिसते ट्रेनमध्ये फुल गर्दी, मजा येणार आहे. पूर्ण ब्लॉग बघत राहा. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पटापट पटापट. ट्रेनमध्ये बसलोय आपण, पण आमचं जे तिकीटाचं आम्ही कन्फर्म केलं तर कुठचे कुठे गेला माहीतच नाही. गर्दी बघू शकाल तुम्ही, हे बघा फीट गर्दी आहे, फीट. आता आम्ही इथं प- केले, बघू दोन तीन स्टेशन आला तर आम्ही ज्या जागेवर त्या जागेवर जाऊ. एवढी गर्दी आहे म्हणजे आम्ही खतरनाक जागेवरती बसलोय बघा. भाई आपला काय बोलतो,
बावीस घंटे उभं राहायची हिंमत ठेवल्यात आम्ही.
बावीस घंटे लागणार आपल्याला पोचायला. व्लॉग तर तुम्ही कंटिन्यू राहा. चला आता काय उभा तर उभा म्हणजे बसायला जागा भेटेल, पण बघूया काय होतं काय नाही. तुम्ही टेन्शन नाही घेऊ, तुम्ही व्लॉग एन्जॉय करा फक्त. तर मित्रांनो, स्टेशन आले, कुठलं आले काय माहिती नाही, जरा उतरलो खालती. कसारा कसारा स्टेशन आले हे बघा. ट्रेन थांबले जरा दहा पंधरा मिनिटं. पाय एवढे दुखतात भयंकर, जाम पाय दुखतात.
मित्र बेकार कंडिशन आहे डायरेक्ट. तिकीट बुकिंग असून पण काय फायदा नाही, येऊच नका कोणी.
डायरेक्ट बेकार फुल
जर यात असेल तर सीधा प्लेन या.
जाम गर्दी, जाम म्हणजे जाम गर्दी.
तिकीट बुक असून पण जर
आपण जे रील्स बघतो ना त्या खऱ्याच आहेत, असं काय खोट्या नाही आहेत. एवढी भयंकर गर्दी आहे. पण काय जायचं म्हणजे जायचं आहेच. अजून आपल्याला पूर्ण रात्र आणि पुढच्या दिवशी पाच वाजता पोहोचू. पाच या सहा पण होऊ शकते, बघूया. चला तरी तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
रात्रीचे बारा वाजलेले आहेत, दोन तास झाला झोपाचा ट्राय करतो. झोपलेलो पण एकदम पद्धतशीर, मधीच झोपले. तुम्ही बघू शकता कुठं झोपलो आम्ही. जशी झोप लागते तसं दोघं तिघे जण एकदाच येतात मुताला. एक छातीवर पाय देऊन जातो, एक कानाजवळ पाय देऊन जातो.
अशी झोप.
जाम ट्राय केलेला आम्ही झोपायचा, एकदम पद्धतशीर सगळं सेटलमेंट पण केलेला. पाठीमागच्यांनी पण दोघे जण आहेत ना पाठीमागचे, त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केलेला. त्यांची पण चुकी आहे, आमची पण चुकी नाही, मुतणाऱ्यांची चुकी आहे. येतात पण अजून चप्पल घालून जातात, दुसरी छाती भीतीवर पाय ठेवून आमच्या मुतारी जवळच आहे, चालेल दुसरी ती मुतारी ठेवून येत मुतारी दिलं.
मुतारी तुझे लय मजा येईल अजून बघत राहा व्हिडिओ.
हे दिवस तरी कधी बघला असता आम्ही. याला बघा तुम्ही, माणसं भारी आहे त्याच्यामध्ये, फक्त काही जणांना अडचण आहे ना, जाणून बुजून मुतायला येते तिथं. काय पिऊन आलं काय माहित,
गर्दी का गर्दी लय अफाट गर्दी, सगळीकडे झोपलाय, वरती खाली जाम गर्दी जाम. चला तुम्हाला भेटतो सकाळी. आता आता जरा झोपतो, झोपतो लागणार नाही पण भेटतो तुम्हाला नंतर. काय बोलशील बाबा?
काहीच बोलत नाही मला, झोपू दे फक्त, उद्या उठायचं आहे.
मुताला का हे बघ, हे बघ, पाय बघ कुठं.
बाईने परफेक्ट माझ्या मानावर पाय दिला का त्याची
पहिले दिलता पाय, आता इकडे पक्की गर्दी आहे ना.
कारला. परत त्याचा चालू आहे विचार माझा मानव पाय द्यायचा.
हे बघ याने उतारे, हे बघ याची मजा बघा. <laughs> आहे झाली मांडी पाय देऊन गेला.
काय नाही, फुल एन्जॉय आहे. या तुम्ही नक्की तुम्ही भेट द्या या ट्रेन, अशा ट्रेन मध्ये या.
तुम्ही पूर्ण व्लॉगचा मजा घ्या, टेन्शन नाही घ्या. काय करणार आहे, गर्दी असते. तुम्ही बोलाल का काय झोपल्या काय नाही, पण हे दुसरा आला, दुसरा आला, दुसरा आला, दुसरा आला, ये दुसरा आला.
बेटा तू किधर जा रहा है यार, मुंह इधर खिसे में, जेब में मुंह नहीं रे.
एक मिनिट नाही होत ना, तर चार पाच जण येतात ना, एक मिनिट नाही झोप तर काय नाही काय नाही, मजा घ्या तुम्ही
उन्हाला लागल्या ना सगळ्यांना वाटतं <laughs> टायमाला तितीच जण मुतायला.
ना. मुतारी गर्दी कवर हे इकडं बघ. तिघा चौघा जण गेले ना, पाच जण उभा आहेत. या मुतारी ही, या मुतारीचा दरवाजा ना ही बघ. आयला एक नंबर मजा येते. झोप आहे.
याल तर तुम्ही अशा ट्रेन मध्ये.
तर मित्रांनो, काहीतरी काम काहीतरी अडथळा आलेला आहे. आता ही गाडी आले, तीन तास आमची गाडी इथं थांबली जागेवरती. एवढा कंटाळा आले ना, तर काय सांगू तुम्हाला. हे बघा आता एक आता आत्ता गाडी पोहोचली अडीच तीन तासानंतर. आता काहीतरी काम आहे तो करतील, मग गाडी आपली पुढे जाईल.
तुम्हाला जर इथे नक्कीच यायचं असेल एकदा तर स्वतःची गाडी घेऊन या, ट्रेनला येऊ नका, कारण की रिझर्वेशन असून पण आम्हाला आमचं सीट भेटला नाही, कारण इतकी गर्दी आहे का प्रत्येक डब्यामध्ये साठशे वरती पॅसेंजर आहेत आणि आम्ही दरवाजामध्ये सीट असून पण आमचं बुकिंग असून पण आम्ही दरवाजामध्ये बसलो.
चालेल चालेल, तरी पण तरी पण हा प्रवास खूप एन्जॉय करतोय, मजा येते मित्रांनो.
मजा आली आणि अजून करू, ऐंशी किलोमीटर बाकी आहे अजून.
काहीतरी नवीन एक अनुभव असतो, प्रत्येक ठिकाणी नवीन एक अनुभव घ्यायचा असतो. सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी भेटत नाही, हे तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, आता प्रयागराज स्टेशनवरती पोहोचलोय आपण. हे बघा गर्दी, बघा गर्दी, फुल फुल गर्दी, फुल. आणि अख्ख्या ट्रेन भरली आहे. तुम्ही आता ही समोरची ट्रेन बघू शकाल, ही गर्दी बघा. मित्रांनो, पूर्ण तीस एकोणतीस तीस तासाचा प्रवास करून आलोय आम्ही. ज्या म्हणजे ट्रेन ना तीन तास लेट झाले, तीन तास.
खायला लागेल आधी, त्याच्यानंतर विचार करू ऑटोला जायचं.
हालत एवढी बेकार झाली ना, अवतार तर डायरेक्ट एकदम खतरनाक झाले आमचा, कारण की ट्रेनमध्ये खालत्या वगैरे झोपलेलो आम्ही. तुम्ही असं बोलाल का तिकीट चांगले आहे ते सगळ्या गोष्टी केलेल्या, पण काही सक्सेस नाही आला. ही लोकं कशी झोपले बघा तुम्ही, तुम्हाला बघू शकाल. म्हणजे जो जिथं भेटतो तिथं जागा मारून इथपर्यंत यायचा प्रयत्न करतो. आम्ही इथपर्यंत आलोय, आमचं भाग्य आहे, खूप म्हणजे भाग्यवान समजतो आम्ही. चला आता पूर्ण प्रवास तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इकडे आम्ही म्हणजे जरा विचारपूस केली तर रिक्षावाले काय करतात माहिती आहे का, इथून सात का आठ किलोमीटर आहे. तर रिक्षावाले काय करतात, फिरव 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 करून इथेच आणून सोडतात. म्हणजे फक्त पैशाचा वाटोला आहे, म्हणून आम्ही चालत चाललोय आता. आणि थोडासा जेवणाचा कार्यक्रम करतो, थोडा दमलोय तर खूपच.
एक किलोमीटर झाला इथून, आता इथपर्यंत आलोय. एक रेस्टॉरंट दिसलाय, तिथे काहीतरी खाऊ, त्याच्यानंतर आठ किलोमीटर परत चालत जाऊ.
हे बघा मित्रांनो, आता पिझ्झा खायला जातो आम्ही पिझ्झा हटमध्ये. भूक भूक तर लागली आता, चला आतमध्ये जाऊ आपण पटापट. तर मित्रांनो, आम्ही पिझ्झा मागवले आणि दोन कोक मागवलेत आणि फ्रेंच फ्राईज अलावा ते दुसरा काहीतरी आहे, तो आता आम्ही खाऊ मस्तपैकी. कॅफे एकदम सुंदर आहे, तुम्ही बघू शकाल बघा, मस्त भारी आहे. चला आता आपली ऑर्डर.
मित्रांनो, हा आहे पिझ्झा, फ्रेंच फ्राईज आणि कोक. आणि हे काय ते काय माहिती, त्यांच्या ऑफरमध्ये आपल्याला फ्री दिलेले. चला आता रेमटवतो पटापट, टाईम झाले ऑलरेडी. हे बघा वाजले किती बघा.
तर मित्रांनो पेट पूजा झालेली आहे आपली आणि आपण पार्सल पण घेतलेले, जेणेकरून रात्री जर खायचा झाला तर आपण खाऊ शकतो. काय बोलशील ईश्वर, कसा वाटला? मस्त ना?
तर नक्कीच टेस्ट पण मस्त होती. आणि पार्सल याच्यासाठी घेतलाय. आठ किलोमीटर चालत आहे, भूक लागेलच परत. <laughs> सकाळ
आता भूस पडणार आहे, भूस डायरेक्ट भूस. म्हणजे रिक्षावाला के गाडी केली असती पण इकडं फसवाफसवीचं काम आहे,
फसवा फसवीचं काम आहे, इथं काहीच ऑप्शन नाही दुसरा.
चालण्याशिवाय ऑप्शन पण नाही. आणि मोठ्या गाड्या
पोलिसांनी तशी पण नाकाबंदी केलेली आहे तिथे.
एवढे पब्लिक आहे ना, या पब्लिकच्या मुळे पोलिसांची फौज पण वाढवलेले आहे. चला आता आपण डायरेक्ट तिकडे गेलो भेटू, मध्ये नाही तुम्हाला भेटत. चला बाय. पब्लिक बघा ही, ही दुसरी इकडं पण आहे.
आता पण साडेबारा एक वाजला आहे. आता पण जवळजवळ दहा लाखाचे पब्लिक, दहा लाखाच्या आसपास आहे पब्लिक इथं. आम्ही चालत आलोय म्हणून आम्हाला अंदाज आहे किती पब्लिक येते.
बारा किलोमीटर चालत आलो आम्ही ते स्टेशन पासून, म्हणजे जिथून पिझ्झा खाल्ला ना तिथून बारा किलोमीटर चालत आलोय.
बारा किलोमीटर चालत आलोय तर जवळजवळ दहा लाख पब्लिक इथे आहे आता पण ऑलरेडी.
हे बघा, आणि संगम इकडे येतो पण पोलिसांनी सर्व बंद करून ठेवले.
गेट बंद करून ठेवले.
आणि जे हे आहेत ना अघोरी सगळे इथं इथं आहेत. बघा आता जसा उजरेल ना, आता वाजल्यात बघा किती, अजून खूप टाइम आहे. जसं जसं असेल तुम्हाला अपडेट देत राहू. पण आपण बघा, तुम्ही आता व्हिडिओ बघितले असेल तर आपण इथं होतो, कुठं माहिती आहे का, इथं होतो. मग असं असं चालत चालत आपण इकडं आलोय इकडे. आणि तो रोड आहे ना तो इथून असं वरतून असं तिकडे. आता आम्ही इकडून चाललोय, बघू आता काय होते. एवढी गर्दी आहे ना मित्रांनो, हा पूर्ण परिसर आहे बघा, यो आहे ना पूर्ण परिसर, हे तर कमीच आहे, यो पार तिकडे पूर्ण भरलेले आहे. मित्रांनो जुगाड लागला, इकडून अख्खा फिरून आलो. नाही ते मध्ये नाव आहे, तर ते नावाला ना आम्ही ते बाजून येत लावले, कारण की संगम ते तिकडे आहे, तिकडं ते ब्रिजच्या इकडं. मग आता कोणची आहे काय माहिती, इकडं आम्ही त्याला लोटीत लोटीत चालवले. येऊन नुसता इथे भांगर झाले, बोलतो मी नेताव, कोण बोलतो मी नेताव. आता एकाला त्याला पाठवले, आता बघू ते बाजू पोचलो म्हणजे आपण पोचलो तिकडे, कारण की इथं तुम्हाला बोललो ना पोलीस सोडत नाही. आता बघू तिकडे नेऊन डबल कन रिटर्न घेऊन आला तर नशीब, नाही तर आहे आपला पलटी झाली तर झाला कोलसा, सगळं चार चार पाच पाच मोबाईल पण जातील ना, कपडे पण भिजतील. चला आता अशीच मजा येणार आहे, विनोदला बघत राहा.
फाटल्या पुढचे.
पुढच्याची फाटले, याची सहा फाटले त्यांना तुझा.
मयंक टेंशन मतलब मैं भाई सौ रुपया पता कर कौन सा नया सौ रुपये में जा रहा है, पता कर.
मित्रांनो ओरका नेला ते ज्याचा होता त्याने बांधून ठेवला, ज्याचा होता बांधून नेला.
रे तोरी माई के कुर्ता ले रे ओ भोसड़ी वाले,
नाही पळाला.
तोरी माँ की भोसड़ा चोदो.
ए नाही त्यांनी तो पळाला, ते पळाला ते बा याला ठेवला इथं, नावाला ठेवला इथं. चला मित्रांनो तुम्हाला दाखवला ती होडी नाही का, या बाजून त्या बाजून म्हणजे न्यायची होती. पहिल्यांदा पाठवला त्यांना सगळ्यांना आणि आमच्या ग्रुपमधल्या एक पोराला पाठवला की तू रिटर्न घेऊन ये ना होडी. तो गेला आणि ते बाकी सर्व पळाले. त्यानंतर तो घाबरला काय कसा आहे कसं आहे. मग मी आणि दुसरा एक पोऱ्या उतरला, सगळ्यांना या बाजून त्या बाजून या बाजून त्या बाजून नेले आणि सर्वजण खुश आहे, खुश होते. म्हणजे मला सर्वजण thank you thank you बोलत होते. व्हिडिओ काय
आणि गेट पासून जवळजवळ आम्ही अडीच किलोमीटर खाली उतरलेलो, रिटर्न जायला चान्स पण नव्हती.
हां पूर्ण म्हणजे माकडे हे बघा, ही बॅग बिग ना कशी झाली बघा अख्खी याची
ही बॅग बघा ना, आमची अवस्था पण बघा. सगळ्यांची मदत केली,
अख्खा माकले.
ज्यांची ज्यांची म्हणजे जितक्या जणांची मदत केली ना सगळेजण खुश होते.
मी पण मी पण भिजलो.
आता पण म्हणजे रस्त्याला भेटले ना तर नुसतं thank you thank you चालू आहे सगळ्यांना.
आता मित्रांनो हा त्रिवेणी त्रिवेणी संगम इकडे आलोय आपण. आता गर्दी एवढी आहे ना, खूप गर्दी आहे. चला आता तिकडे जाऊन आंघोळ करू मस्त. ऑलरेडी भिजलोय. चला आता हे बघा पब्लिक बघा. मित्रांनो चालण्याची आदत नाही. स्टेशनपासून तिथपर्यंत अकरा किलोमीटर चाललो आणि आतमध्ये आल्यानंतर पण आता सात आठ किलोमीटर जास्त चाललोय आणि अजून दोन किलोमीटर चालायचं आहे. तुम्हाला असं खोटा वाटेल की काहीतरी लोटतात, पण शप्पथ सांगतो हिसाबाच्या बाहेर चाललोय, हिसाबाच्या बाहेर. गर्दी बघा गर्दी.
आतापर्यंत आठ ते नऊ जणांना विचारलाय त्रिवेणी संगम कुठे आहे.
पण बोलतो दोनशे किलो.
प्रत्येक जण दोन दोन किलोमीटर सांगून जवळजवळ सहा किलोमीटरच्या जास्त झाला.
आणि आता वाजल्या जास्त नाही, किती वाजले मग जरा साडेतीन झाल्यात तरी पण एवढी गर्दी आहे. विचार करा सहा चारचा टाइम आहे, चार पाचचा टाइम आहे, किती पब्लिक वाढेल. हिसाबाच्या बाहेर आहे सगळं काम पच्चीस आहे इकडं. ही गर्दी बघा आता.
बारा साडेबारा वाजेपासून आम्ही फिरतो, अजून चालतोय. साडेतीन वाजले तरी चालतो अजून.
चल हे तिकडं हे तिकडं असेल बाई, तिकडं असेल असं वाटतं मला. या बघा दोन मिनिटं झूम करतो.
मित्रांनो, हा महाकुंभ आहे ना, हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो. खाण्याची गोष्ट नाही मित्रांनो, या चौवेचाळीस वर्षानंतर आपण एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आपण आहे का नाही काय माहिती नाही. म्हणजे एक पिढी तर नाही बघू शकत म्हणजे हा कुंभमेळा. आमच्या पिढीमध्ये म्हणजे आमच्या म्हणजे
पिढीची पिढी
पिढीची पिढी भरपूर पिढ्या गेल्या असतील, पण कुंभमेळ्याला माझा भाग्य आहे मी आलो, याचा पण भाग्य आहे हा आला. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा कुंभमेळा आला आणि या कुंभमेळ्यामध्ये आम्ही आलोय. इतका बरं वाटतं ना मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. हालत तर खराब झाली आता. तिथं मी मी होतो ना तर चक्कर सारखा झाला, कारण की चार पाच फेऱ्या मारल्या पाण्यामध्ये, ऑलरेडी झोप पण नाही, काय नाही काय नाही, पण तरी पण जोश
दोन रात्र कंटिन्यू झोपलेलं नाही आणि जवळजवळ आज दुसरा दिवस पण जाईल, झोप काय भेटणार नाही. आणि रात्री पण ट्रॅव्हल करणार आहे म्हणून आज रात्रीची पण झोप काय आम्हाला भेटणार नाही.
मित्रांनो, तरी पण जोश आहे थोडासा जरा.
जोश आहे आता पण किती पण चालू शकतो, वीस किलोमीटर असू दे, पंचवीस असू दे, चालू शकला.
हे बघा गर्दी, बघा गर्दी. आता आपण इकडून इकडून आता हे सर्व केल्यानंतर आपण आता टाइम नाही सांगू, आपण जाणार आहे वाराणसी, तिथे आपण बघणार आहे मणिकर्ण घाट. तुम्ही बघत राहा, भरपूर घाट आहेत ते बघू आपण, कारण की हा व्हिडिओ म्हणजे जास्त आता होणार नाही.
एक मेन घाट आहे तो पण बघणार आहे, तीन चार घाट आहेत ते बघू.
मला गेली तर हा व्हिडिओ तिथंच सांगतो की तो दुसऱ्या भागामध्ये असेल. मला आता सो मित्रांनो, मी तर आंघोळ केली, एवढा थंडा पाणी आहे ना बाबा बाबा, लय खतरनाक थंडा पाणी आहे. आता ईश्वरची बारी एकदम खतरनाक मध्ये.
हर हर गंगे, ओम नमः पार्वती.
मित्रांनो आंघोळ वगैरे तर झाली, काय फील येतो मित्रांनो गंगा नदीमध्ये आंघोळ करायचा, एकदम थंडा पाणी होता, जाम खतरनाक फील आली.
तुला काय वाटलं भाई? पाणी भरपूर का होता आणि एकदा त्याच्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर जो फील येत होता ना, तर तो फील आपण कोणत्याच पार्टीला घेऊ शकत नाही. आणि बाहेर कुठे दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर तो फील येऊच शकत नाही जो इथे आल्यावर फील येतो तो.
आर्मी पोलीस एवढ्या वाढवल्यात ना, काय तुम्ही बघाल. निंबू चाय पितो, निंबू चाय, आपल्या प्रवासातील पहिला चहा, निंबू चहा. मित्रांनो कॅमेरावाले दिसतात ना तुम्हाला, त्या प्रॉपर न्यूजवाले आहेत का, जेवढे पण आहेत ना इकडे वरती, या त्यांच्या गाड्या आहेत, या सर्व गाड्या आहेत त्यांच्या. हे सर्व प्रॉपर एबीपी न्यूज वगैरे सर्व जेवढे न्यूज आहेत ना त्यांच्या गाड्या आहेत या.
मित्रांनो त्या बाजू चाललोय आता, त्या बाजू आघोरी बसलेले असतील का बघू आपण. त्या बाजू तिकडे आघोरी बसलेत का बघू. हे बघा, हे जे तुम्ही रील्सवर व्हिडिओ बघत असाल ना, ब्रिज बनवलेले, तो हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे, असे असे बनवत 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 पूर्ण कमसे कम वीस किलोमीटर का तीस किलोमीटर असा काहीतरी हा परिसर आहे एवढ्या भागातच. आपण आता तिकडे होतो आंघोळ करायला, जाम मोठा आहे, जाम मोठा. मित्रांनो बघा, आंघोळ केली इथं आपण, आणि तिथून मग असं असं फिरत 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 इथून डबल ए जे पब्लिक दिसतं नाही हे चालते तिथून तिथून असा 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 असा. हे बघा इथं आलोय आता फक्त तुमच्यासाठी. एवढा दमलोय, कंबर बिंबर दुखते ना, काय सांगू तुम्हाला. या बॅगीत एवढं वजन आहे, जाम वजन आहे. फक्त तुमच्यासाठी फिरतोय. बघू मला दिसले तर तुम्हाला दाखवीन, कारण की आता संपत आलेले आहे, काही जण गेल्यात, दा भेटले तुम्हाला दाखवीन. व्हिडिओला सबस्क्राईब करा पटापट पटापट. मित्रांनो गर्दी बघा, तुम्हाला दाखवतो जरा गर्दी.
ये पीपा पुल सब नए बने हैं।
इकडे पुढे इकडे पुढे पण गर्दी आहे, पण मोबाईलमध्ये दिसत नाही. विचार करा तुम्ही गर्दी किती असेल. मित्रांनो आम्ही या बाजू येऊन फसलो, काय माहिती का, यो ब्रिज आहे आणि एक हा ब्रिज आहे आणि एक यो ब्रिज यो जवळ आहे समजा, अजून तो तिकडे आहे. असे ब्रिज कमसे कम तीन तीन किलोमीटरचे असे टाकल्यात. आम्ही दोन नंबरला ब्रिज होतो, यो आठ नंबरचा ब्रिज आहे. म्हणजे विचार करा आम्ही चालत किती आलो असतो. ते बाबा बाबाला तुम्हाला दाखवायचे कारण सगळी वाटच लागली. अठरा एकोणीस किलोमीटर यो चाललोय पहिला, आता इकडून सगळ्यांना बाहेर काढत लावले असा. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही चाललोय वाराणसी, बनारसला चाललोय आणि आता व्हिडिओ ही एंड करतोय, आताची व्हिडिओ एंड करतोय आणि लगेच दुसरी व्हिडिओ स्टार्ट करतोय, म्हणून ती पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्हाला नोटिफिकेशन पाहिजे असेल लाल कलरचं बटन आहे तो दाबा आणि त्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला मित्रांनो, काळजी घ्या, सोयीन राहा. फिट गर्दी आहे, फिट टाकल्यावर. चला आता स्टेशनला तुम्हाला गर्दी एकदा डबल दाखवतो. ही गर्दी बघा.